नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पदोन्नतीत देण्यात येणाऱ्या आरक्षणासंदर्भात कायदा करण्यासाठी काँग्रेसनं सहकार्य करावं, केंद्र सरकारनं केलं लोकसभेत आवाहन. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांची सीबीआयकडून चौकशी. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेण्याची मागणी करणाऱ्या राज्यांच्या याचिकांवर उद्या सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. सध्याच्या बदलत्या काळात नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची गरज, राज्यपाल. भारतीय जनसंघाचे संस्थापक सदस्य बलराज मधोक यांचं वार्धक्यानं निधन. आणि राज्यासह देशभरात ठिकठिकाणी उष्णतेचा कहर, कमाल तापमानात लक्षणीय वाढ. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीयांना पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा कोटा असावा, यावर केंद्र सरकार ठाम आहे. या संदर्भात कायदा करण्यासाठी काँग्रेसनं सहकार्य करावं, असं आवाहन सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री थावरचंद गेहलोत यांनी आज लोकसभेत केलं. मंत्रालयानं सादर केलेल्या मागण्यांवर सभागृहात चर्चा सुरू असताना काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी पदोन्नतीमधल्या आरक्षणाची मागणी केली, त्यावर गेहलोत उत्तर देत होते. या मागण्यांमध्ये विरोधकांनी सुचवलेली कपात आवाजी मतदानानं फेटाळत मागण्या मंजूर झाल्या. पदोन्नतीमधल्या आरक्षणाबाबत अनुकूल असल्याचं पत्र काँग्रेसनं दिलं तर सरकार हा प्रस्ताव पुढे पाठवेल, असंही गेहलोत यावेळी म्हणाले. यंदाच्या वर्षापासून वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी सामायिक प्रवेश परीक्षा घेण्याच्या निर्णयावर आज लोकसभा सदस्यांनी टीका केली. याबाबतचा निर्णय सरकारचा नसून सर्वोच्च न्यायालयाचा आहे, असं संसदीय कामकाज मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी सभागृहात स्पष्ट केलं. काँग्रेस खासदार राजीव सातव यांनी या परीक्षेबाबत चिंता व्यक्त केली. यंदाच्या वर्षापासूनच ही परीक्षा घेण्याच्या निर्णयाचा महाराष्ट्रातल्या सुमारे 80% विद्यार्थ्यांना फटका बसणार आहे, असं सातव म्हणाले. येत्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांसाठी योग ऑलिम्पियाडचं आयोजन केलं जाईल, असं मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी आज लोकसभेत सांगितलं. जागतिक बाजारातली मागणी घटल्यानं देशाची लोह खनिज निर्यात देखील घटली आहे, अशी माहिती पोलाद आणि खाण मंत्री नरेंद्रसिंह तोमर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. मात्र लोह खनिज उत्पादनात 18% वाढ झाल्याचंही त्यांनी सांगितलं.
राज्यसभेचं कामकाज आज विविध कारणांवरून गदारोळ झाल्यानं 3 वेळा स्थगित झालं. सभागृहाचं कामकाज सकाळी सुरू होताच शून्य प्रहरात काँग्रेसचे खासदार मधुसूदन मिस्त्री आणि आनंद शर्मा यांनी कृष्णा गोदावरी खोऱ्यातल्या तेल उत्खननातल्या गैरव्यवहाराचा मुद्दा मांडला. कॅगच्या अहवालाचा उल्लेख करत गुजरात स्टेट पेट्रोलियम कॉर्पोरेशननं या प्रकरणी गैरव्यवहार केल्याचा आरोप या दोघांनी केला. गुजरातमध्ये नरेंद्र मोदी यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात हा प्रकार घडल्याचं त्यांनी निदर्शनाला आणून दिलं. पंतप्रधान मोदी यांनी याप्रकरणी निवेदन करावं अशी मागणी काँग्रेस खासदारांनी केली. उपसभापती PJ. Kurian यांनी यावर विचार सुरू असल्याचं सांगितलं, परंतु त्यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं गदारोळ वाढत गेला. यासंदर्भात चर्चा करण्याची विरोधकांची मागणी वित्तमंत्री अरुण जेटली यांनी फेटाळून लावली. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी प्रकरणात कोणाला लाच मिळाली याबाबत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी निवेदन करावं अशी मागणी तृणमूल काँग्रेसचे खासदार सुखेंदू शेखर रॉय यांनी शून्य प्रहरात केली. राज्यसभेचे सभापती मोहम्मद हमीद अन्सारी यांनी सुखेंदू रॉय यांना संसदेत गैरवर्तन केल्याप्रकरणी दिवसभरासाठी त्यानंतर निलंबित केलं. अतिमहत्वाच्या व्यक्तींसाठी ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी करारातल्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांची आज सीबीआयनं चौकशी केली. सुमारे 3600 कोटी रुपयांच्या या व्यवहारात इटलीतल्या हेलिकॉप्टर उत्पादन कंपन्यांनी एका मध्यस्थामार्फत भारतीय अधिकाऱ्यांना कथित लाच दिली होती असा दावा इटलीतल्या मिलान न्यायालयानं केला आहे. या निवेदनात त्यागी यांचा अनेकदा उल्लेख करण्यात आला आहे. सीबीआयनं त्यागी यांच्यासह इतर 13 जणांविरुद्ध या प्रकरणी खटला दाखल केला आहे. हेलिकॉप्टर खरेदी निविदेत माजी हवाई दल प्रमुखांनी उड्डाण उंची मर्यादा 6000 मीटरवरून 4500 मीटरपर्यंत खाली आणल्यानं ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टरची खरेदी शक्य झाली असा त्यांच्यावर आरोप आहे. हा निर्णय तत्कालीन राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि पंतप्रधान कार्यालयाशी सल्लामसलत करून घेण्यात आला होता. हवाई दलाचे उपप्रमुख JS Gujral यांची सीबीआयनं परवा चौकशी केली. 2013मध्ये या दोन्ही अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात आली होती. मात्र इटलीच्या न्यायालयानं नोंदवलेल्या निरीक्षणानंतर नव्यानं चौकशी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या प्रकरणातली वस्तुस्थिती आणि तपशीलवार घटनाक्रमासह सर्व बाबी बुधवारी संसदेसमोर मांडणार असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी जाहीर केलं आहे. वैद्यकीय तसंच दंतवैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घ्यायची मागणी करणाऱ्या महाराष्ट्रासह काही राज्य सरकारं आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या याचिकांवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता परीक्षा आयोजित करणाऱ्या मेडिकल काउन्सिलच्या कार्यपद्धतीची माहिती घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं आज 3 सदस्य समितीची स्थापना केली. माजी सरन्यायाधीश RM Lodha हे या समितीच्या अध्यक्षपदी आहेत. नीट या वैद्यकीय सामायिक प्रवेश परीक्षेच्या काल झालेल्या पहिल्या टप्प्याला सुमारे 6.5 लाख विद्यार्थी बसले होते. दुसऱ्या टप्प्यातली परीक्षा 24 जुलैला होणार आहे.
भारत आणि न्यूझीलंड यांच्यात थेट हवाई सेवा सुरू करण्याबाबतचा महत्त्वाचा करार झाला असून त्यामुळे दोन्ही देशादरम्यान हवाई सेवांमध्ये वाढ होणार आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांच्या उपस्थितीत हा करार करण्यात आला आहे. व्यापार, शिक्षण आणि पर्यटन क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांच्या सहकार्यात सातत्यानं वाढ होत आहे. या करारामुळे या क्षेत्रांच्या विस्तारासाठी आणखी पाठबळ उपलब्ध होईल अशी अपेक्षा राष्ट्रपतींनी व्यक्त केली. राष्ट्रपतींनी न्यूझीलंडमधल्या उद्योगपतींच्या मेळाव्यालाही संबोधित केलं. आशिया प्रशांत क्षेत्राची सुरक्षितता, स्थैर्य आणि समृद्धी निर्माण करण्यासाठी होणाऱ्या प्रयत्नांमध्ये न्यूझीलंडनं भागीदार व्हावं असं आवाहनही राष्ट्रपतींनी केलं. न्यूझीलंडमधल्या ऑकलंड तंत्रज्ञान विद्यापीठाचे विद्यार्थी आणि शिक्षकांना ते संबोधित करत होते. या दोन्ही देशांचे सामायिक हितसंबंध या भागातली शांतता, सहकार्य आणि समृद्धीशी संबंधित आहेत असंही ते म्हणाले. पापुआ न्यूगिनी आणि न्यूझीलंडचा दौरा आटोपून राष्ट्रपती मायदेशी येण्यासाठी निघाले आहेत. बदलत्या काळात जनतेच्या सरकारकडून खूप अपेक्षा आहेत ही बाब लक्षात घेऊन सरकारी अधिकाऱ्यांनी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. पुण्यातल्या यशदा संस्थेत आज राज्य सेवा परीक्षेतून विविध पदांवर अ श्रेणीत निवडलेल्या अधिकाऱ्यांच्या संयुक्त प्रशिक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ राज्यपालांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. शासकीय नोकरीत नियमित वेतन आणि हमखास बढती मिळते, मात्र शेतकरी आणि सामान्य कामगारांना ही सुविधा मिळत नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांनी सर्वोत्तम सेवा समाजाला दिली पाहिजे असंही राज्यपालांनी यावेळी सांगितलं. सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी आदिवासी आणि ग्रामीण क्षेत्रात स्वेच्छेनं काम करून तिथल्या नागरिकांच्या आयुष्यात बदल घडवायला हवा असंही चे विद्यासागर राव यावेळी म्हणाले. उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी होण्यासाठी नवनवीन विचार आणि तंत्रज्ञानाचा स्वीकार करावा, तसंच जनहितासाठी कसा फायदा होईल याचा विचार करून नवीन विचारांची क्षितिजं विस्तारित करावीत असं अप्पर मुख्य सचिव डॉ भगवान सहाय यांनी सांगितलंय. राज्य शासनाच्या गट ब अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षण सत्राचं उद्घाटन आज नागपूर इथे झालं, त्यावेळी ते बोलत होते. या प्रशिक्षण सत्रात MPSC परीक्षा उत्तीर्ण झालेल्या 178 प्रशिक्षणार्थींचा समावेश असून प्रशिक्षणाचा कालावधी 2 वर्षांचा आहे. प्रशिक्षण कालावधीत व्याख्यानं, समूह चर्चा, कार्यशाळा, वैयक्तिक आणि समूह स्वाध्याय तसंच ताणतणाव व्यवस्थापन आणि योगाभ्यासाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज 170 अंकांची घसरण झाली आणि तो 25,436.97 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 44 अंकांची घसरण होऊन तो 7,805.90 अंकांवर बंद झाला. उत्पादन क्षेत्रात गुंतवणुकीचं प्रमाण काहीसं कमी झाल्याचा परिणाम आज शेअर बाजारावर दिसून आला. त्यामुळे निर्देशांकानं गेल्या 3 आठवड्यातला नीचांक गाठला. उत्तराखंडमधल्या वणव्यावर नियंत्रण मिळवण्यात यश येत असून येत्या 2 दिवसात वणवा पूर्णपणे शमेल असा विश्वास केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज व्यक्त केलाय. ते संसदेच्या आवारात बातमीदारांशी बोलत होते. 1200 ठिकाणांपैकी केवळ 60 ठिकाणची आग अद्याप धुमसत असल्याचं त्यांनी सांगितलं. जंगलाला आग लावल्याप्रकरणी 4 जणांना पौडी इथून अटक केल्याचंही ते म्हणाले. इतर राज्यांनीही जंगलांची काळजी घेऊन आग प्रतिबंधक उपाय योजावेत अशा सूचना राज्यांना दिल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातले सुमारे 1900 हेक्टर जमिनीवरचं जंगल आगीच्या भक्ष्यस्थानी त्यामुळे पडलं आहे. आग प्रतिबंधक कामांचा मनरेगामध्ये समावेश करावा असे निर्देश दिल्याचं मुख्य सचिव शत्रुघ्न सिंह यांनी सांगितलं. यापुढे वणवा लागू नये म्हणून दीर्घकालीन उपाययोजना तयार केल्या जात असून त्या केंद्र सरकारकडे मंजुरीसाठी पाठवल्या जातील असंही ते म्हणाले. कुमाऊ भागात आजही हेलिकॉप्टरद्वारे पाणी फवारून आग विझवण्याचा प्रयत्न झाला, परंतु पौडी गढवाल भागात अद्यापही धुराचं साम्राज्य असल्यानं हेलिकॉप्टरला उड्डाण करता आलं नाही. मुंबईत 2011 साली झालेल्या किनन रुबेन हत्येप्रकरणी येत्या 5 मे रोजी निकाल अपेक्षित आहे. मुंबईतल्या विशेष महिला न्यायालयात या खटल्याची सुनावणी सुरू असून आज आरोपी हजर न राहिल्यामुळे न्यायालयानं निकाल राखून ठेवला. 20 ऑक्टोबर 2011ला मुंबईत अंधेरी इथे किनन सॅन्तोज आणि त्याचा मित्र रुबेन फर्नांडिसची हत्या झाली होती. आपल्या मित्राबरोबर होत असलेल्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे या दोघांची हत्या करण्यात आली होती. नागपूर महानगरपालिकेच्या उपमहापौरपदासाठी झालेल्या निवडणुकीत भाजपाचे सतीश होले यांची निवड झाली आहे. त्यांनी काँग्रेसचे सागर लोखंडे यांचा पराभव करून विजय मिळवला. होले यांना 79 तर लोखंडे यांना 41 मतं मिळाली आहेत. काँग्रेसचे सुरेश जग्यासी आणि राष्ट्रवादीचे राजू नागुलवार यांनी माघार घेतल्यामुळे होले आणि लोखंडे यांच्यात सरळ लढत झाली. सार्वजनिक योजना राबवताना लोकप्रतिनिधींच्या पुढाकाराबरोबरच लोकसहभागही महत्त्वाचा ठरत असतो. या दोन्हीचा समन्वय साध्य झाला तर अपेक्षित उद्दिष्ट सहजतेनं साध्य होतं. रायगड जिल्ह्यातल्या साळवे या गावानं हेच सिद्ध केलंय.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातल्या साळवे गावात प्रवेश करता क्षणीच स्वच्छतेच्या कामात गुंतलेले अनेक गावकरी दिसतात. गावातल्या प्रत्येकानंच आपापला परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी उचलल्यानं 2008मध्ये निर्मल ग्राम आणि तंटामुक्त गावाचा पुरस्कार साळवे ग्रामपंचायतीला मिळाला. पण तेवढ्यावरच न थांबता या गावानं डासमुक्तीचा निर्धार केला आणि ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली.
ग्रामपंचायतीकडून आम्हाला एक पिंपा देण्यात आला. ते खड्ड्यामध्ये टाकून त्याला होल पाडून त्याच्यामध्ये बाथरूमचं सांडपाणी जे आहे ते त्याच्यामध्ये सोडण्यात आलं. त्याच्यामुळे आमच्या गावातले डास कमी झाले व आमचं गाव डासमुक्त झालेलं.
साळवे ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या साळवे आणि पानोसे या दोन गावांमध्ये 300हून अधिक घरं आहेत. ग्रामसेविका आणि सरपंचांनी डासमुक्तीचं आवाहन केल्यावर सर्वांनीच ही कल्पना उचलून धरली. कुठेही सांडपाणी साचू द्यायचं नाही असा निर्णय घेत सर्वांनीच प्रयत्न सुरू केले. केवळ तेवढ्यावरच न थांबता कुठेही पाणी साचू नये याची सरपंच आणि ग्रामसेवक खबरदारी घेत असल्यानं डासमुक्तीचे प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहेत. लोकप्रतिनिधींचा पुढाकार आणि लोकसहभाग यांच्या समन्वयातून ग्रामसमृद्धीचा आदर्श निर्माण झाला आहे.
राज्यात दुष्काळाच्या तीव्रतेमुळे पाणी मिळवण्यासाठी कूपनलिका खोदण्याचे प्रयत्न काही ठिकाणी केले जात आहेत. मात्र भूजल पातळी खालावल्यानं अनेक फूट खोदकाम केल्यानंतरही असे प्रयत्न अपयशी ठरत आहेत. पण पाणी न लागल्यामुळे अर्धवट सोडून दिलेल्या या कूपनलिका बालकांसाठी मृत्यूचे सापळे ठरू लागले आहेत. पुण्याजवळ शिरूर इथे कूपनलिकेत पडलेल्या सुनील मोरे या 4 वर्षाच्या बालकाला शर्थीचे प्रयत्न करून बाहेर काढल्यानंतरही तो वाचू शकला नाही. यापूर्वीही अर्धवट सोडलेल्या कूपनलिका खुल्या राहिल्यामुळे अपघात घडले आहेत. 200 फुटांपेक्षा जास्त खोल कूपनलिका खोदायला राज्य सरकारनं यापूर्वीच बंदी घातली असली तरी कूपनलिकांच्या खोदकामासंदर्भात कडक धोरण आवश्यक असण्याची गरज व्यक्त होत आहे. प्रतिभेला वयाचं बंधन नसतं. काहींची प्रतिभा बालवयातच दिसू लागते. यवतमाळ जिल्ह्यातल्या एका अल्पभूधारक शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेल्या चिमुरडीनं आपल्या प्रतिभेची चुणूक दाखवली आहे. कापरा या गावात सहावीत शिकणाऱ्या सोनाली फुपरे हिनं केलेल्या कवितेचा समावेश राज्य शासनाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झाल्यानं तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
यवतमाळ जिल्ह्यातल्या कापरा या खेड्यात राहणारी ही आहे सोनाली फुपरे. एका अल्पभूधारक शेतकऱ्याची ही मुलगी सध्या जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता 6वीत शिकत. यवतमाळ जिल्ह्यातल्या कापरा या खेड्यात राहणारी ही आहे सोनाली फुपरे. एका अल्पभूधारक शेतकऱ्याची ही मुलगी सध्या जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता 6वीत शिकत आहे. सोनालीनं निसर्गाचं महत्त्व पटवून देणारी झाड ही कविता शाळेत लिहिली. शेकडो कवितांमधून सोनालीची ही कविता इयत्ता 6वीच्या मराठी पाठ्यपुस्तकासाठी निवडण्यात आली आहे. राज्य सरकारच्या बालभारती या पाठ्यपुस्तकात ती छापली गेली आहे. पर्यावरण रक्षणाचा संदेश या बालकवयित्रीनं आपल्या कवितेतून दिलाय.
झाड आहे हिरवेगार, वारा देतो थंडगार. झाडाच्या सावलीत मी बसते, झाड खुदकन गालात हसते. झाड देतो माया, झाड देतो छाया. झाडावर भरते पक्ष्यांची शाळा. झाडाखाली सर्व प्राणी होतात गोळा. झाडाला लागतात सुंदर फुले, फुले तोडायला येतात मुले. झाड आहे माझा मित्र, माझ्या मनात राहते नेहमी झाडाचे चित्र. झाड आहे हिरवेगार, वारा देतो थंडगार.
इयत्ता चौथीपासूनच कविता लिहिणाऱ्या सोनालीला शिक्षकांनी आधीपासूनच प्रोत्साहन दिलं होतं. यामुळे झाड या कवितेआधी सोनालीची पाऊस ही कविता देखील शाळेनं प्रसिद्ध केलेल्या मनातील चांदणं या कविता संग्रहात प्रसिद्ध झाली होती. सोनालीची ही झेप निश्चितच कौतुकास्पद आहे असं सांगत यवतमाळ जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सोनालीचा आणि तिच्या कुटुंबियांचा गौरव केलाय.
आदिवासी क्षेत्रातील कापरा या गावातील सोनाली, तिची प्रतिभा ही अशीच उज्ज्वल राहो. तिला पुढील कवयित्री होण्यासाठी, तिच्या वाटचालीसाठी जी काही आमच्याकडून मदत असेल, तिला जे व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं असेल त्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नरत राहू.
सोनालीची ही भरारी पाहून इतर विद्यार्थीही तिच्याकडून प्रेरणा घेतील यात शंका नाही.
विख्यात भारतीय व्यंगचित्रकार मारिओ मिरांडा यांच्या 90व्या जयंतीनिमित्त गुगलनं एका खास डुडलद्वारे त्यांना अभिवादन केलं आहे. मिरांडा यांनी विशिष्ट रेषांवर आधारित मुंबई आणि गोव्यातील जीवनशैली खुमासदार रीतीनं सादर केली होती. ॲरॉन रेनियर या व्यंगचित्रकारानं हे डुडल चितारलं आहे. या डुडलमध्ये मुंबईतल्या पावसाळ्यात विविध समाजातील परंपरागत वेश परिधान केलेले आणि पावसामुळे त्रेधा तिरपीट उडालेले मुंबईकर चित्रित करण्यात आले आहेत. मिरांडा यांचं 2011मध्ये गोव्यात निधन झालं होतं. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे नवे सचिव म्हणून अजय मित्तल यांनी आज पदभार स्वीकारला. मित्तल हे 1982च्या तुकडीतील हिमाचल प्रदेश कॅडरमधील सनदी अधिकारी आहेत. 30 एप्रिलला सेवानिवृत्त झालेले सचिव सुनील अरोरा यांच्या जागी मित्तल यांची नियुक्ती झाली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयातर्फे हाती घेण्यात येणारा ध्वनी लहरींचा लिलाव, चित्रपट प्रमाणपत्र प्रक्रियेचं सुलभीकरण आणि केबल क्षेत्राचं डिजिटलायझेशन या पार्श्वभूमीवर मित्तल यांनी सचिवपदाचा कार्यभार स्वीकारला आहे.
माजी समाज कल्याण मंत्री बाबूराव भारसकर यांचं काल रात्री अहमदनगर इथे वृद्धापकाळानं निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी अंत्यसंस्कार झाले. विधानसभेत त्यांनी 4 वेळा श्रीगोंदा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. 1967 ते 1972 या कालावधीत ते समाज कल्याण मंत्री होते. भारतीय जनसंघाचे संस्थापक सदस्य आणि माजी खासदार बलराज मधोक यांचं आज नवी दिल्लीत वार्धक्यानं निधन झालं. ते 96 वर्षांचे होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मधोक यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. मधोक आपल्या विचारधारेशी कायम प्रामाणिक राहिले अशा शब्दात पंतप्रधानांनी मधोक यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. 1951 साली भारतीय जनसंघाच्या पहिल्या अधिवेशनाचे मधोक संयोजक होते. त्यानंतर त्यांनी जनसंघाचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. 1961 आणि 1967 साली ते नवी दिल्ली मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. मधोक अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे संस्थापक सदस्य होते. त्यांनी ऑर्गनायझर या नियतकालिकाचं संपादनही केलं होतं. आणीबाणीच्या विरोधात त्यांनी लढा दिला होता. त्यावेळी त्यांनी 18 महिने कारावास भोगला होता. बलराज मधोक यांच्या निधनानं तत्वनिष्ठ राजकारणी हरपला असल्याची शोकभावना भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केली आहे. हवामान. देशभरात उष्णतेची लाट कायम असून पंजाब, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश आणि हरियाणात भीषण उष्णता जाणवत आहे. केरळच्या तिरुवनंतपुरम इथे सर्वाधिक 35 अंश सेल्सिअस तर राजस्थानातल्या फलौदी इथे 46 अंश सेल्सिअस इतकी सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. जम्मू इथेही काल पाऱ्यानं 40 अंशाची पातळी गाठली. हा या मोसमातला उच्चांक आहे. राज्यातही उष्णतेच्या लाटेची तीव्रता कायम आहे. नागपूर, अकोला आणि वर्धा इथे 45 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलंय. येत्या काही दिवसात कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्राच्या सूत्रांनी वर्तवली आहे. गुजरात राज्यातही उष्णतेची अतितीव्र लाट आली असून या पार्श्वभूमीवर गुजरात सरकारनं नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. गेल्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. राज्यात सर्वात जास्त तापमान नागपूर इथे 45.3 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात राज्याच्या उर्वरित भागातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34, किमान 26, नागपूर 45 आणि 27, पुणे 39 आणि 21, औरंगाबाद 40 आणि 27, नाशिक 39 आणि 23, औरंगाबाद 39 आणि 23, रत्नागिरी 33 आणि 25, सोलापूर 43 आणि 27 आणि अमरावती 41 आणि 27. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पदोन्नतीत देण्यात येणाऱ्या आरक्षणासंदर्भात कायदा करण्यासाठी काँग्रेसनं सहकार्य करावं, केंद्र सरकारनं केलं लोकसभेत आवाहन. ऑगस्टा वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी माजी हवाई प्रमुख SP त्यागी यांची सीबीआयकडून चौकशी. वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी स्वतंत्र प्रवेश परीक्षा घेण्याची मागणी करणाऱ्या राज्यांच्या याचिकांवर उद्या सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. सध्याच्या बदलत्या काळात नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची गरज, राज्यपाल. भारतीय जनसंघाचे संस्थापक सदस्य बलराज मधोक यांचं वार्धक्यानं निधन. आणि राज्यासह देशभरात ठिकठिकाणी उष्णतेचा कहर, कमाल तापमानात लक्षणीय वाढ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं राज्यातल्या ग्रामपंचायतींना जोडणाऱ्या डिजिटल ग्राम या योजनेचा शुभारंभ काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. या योजनेविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव विजयकुमार गौतम यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.